Maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम 1995ची अंमलबजावणी म्हणून गुरुवार 5 जून रोजी राजुरा बाजार येथील प्रसिद्ध गुरांचा बाजार बंद ठेवला जाणार आहे. maharashtra गोसेवा आयोग पुणे येथील पत्राद्वारे कृषी उत्पन्न बाजार समितीला तसं कळवण्यात आलं आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यानंही बाजार समितीला पत्र देऊन बाजार बंद ठेवण्याच्या सूचना दिल्या आहे. क्रूड कृषी उत्पन्न बाजार समितीची उपबाजारपेठ राजुरा इथं आहे. दर गुरुवारी गुरांचा आणि बकऱ्यांचा बाजार भरतो. यामध्ये शेळी, मेंढी आणि इतर गुरं विक्रीसाठी आणली जातात. परंतु कायद्यानं 5 जून रोजी तसं करण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे खरेदी विक्री करणाऱ्या सर्व शेतकरी, व्यापारी आणि संबंधित घटकांना सूचित करण्यात आलं आहे. 5 जून रोजी भरणारा गुरांचा बाजार कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाखाली बंद ठेवण्यास सांगण्यात आला आहे. त्यामुळे या दिवशी कोणीही आपली जनावरं विक्रीला आणू नये असं सांगतानाच पुढील गुरुवारी भरणारा गुरांचा बाजार 12 जून रोजी नियमित भरेल अशी सर्वांनी नोंद घ्यावी असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीनं केलं आहे.